नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहूया कांद्याची कुरकुरीत खमंग अशी खेकडा भजी. त्यासाठी मी इथे कांदे सोलून घेतले आहेत. कांद्याचं वजन तीनशे ग्रॅम आहे. तीनशे ग्रॅम कांद्यांसाठी एक बाऊल म्हणजे वजनी शंभर ग्रॅम हे चण्याचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे. पंधरा ते वीस ग्रॅम तांदूळाची पिठी घेतलेली आहे. तांदूळाची पिठी जर का घरात नसेल तर तुम्ही त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर सुद्धा घेऊ शकता. बाकीचं साहित्य आपण नंतर पाहूया. प्रथम कांदा चिरून घेऊया. प्रथम कांद्याचे दोन उभे भाग करून घेऊया. खेकडा भज्यांसाठी कांदा उभा आणि पातळ चिरायचा आहे. जेवढा कांदा पातळ चिरला जाईल तेवढी भजी कुरकुरीत होतात. तर हे पहा, अशा प्रकारे खेकडा भज्यांसाठी कांदा अगदी उभा आणि पातळ चिरून घ्यायचा आहे. तर आता अशा प्रकारे मी सर्व कांदा चिरून घेते. सर्व कांदा चिरून एका पसरट बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता या कांद्यावर आपल्याला जे मसाल्याचे पदार्थ घालायचे आहेत ते पाहूया. इथे मी दोन प्रकारचं तिखट घेतलेलं आहे. एक आहे आपलं नेहमीचं चवीला असणारं तिखट आणि ही आहे काश्मीरी पावडर. काश्मीरी पावडर फक्त रंगासाठीच नाही तर त्याचा स्वादही अप्रतिम असतो, म्हणून मी ही बऱ्याच पदार्थामध्ये आपण ही वापरतो. धन्याची भरड, ओवा, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर पहा, अगदी पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. आपल्याला भजी करायची असतात त्यापूर्वी आपण ही कोथिंबीर स्वच्छ धुवून एका कपड्यावर पसरून आणि पूर्ण सुकवून मग ती चिरून घ्यायची आहे. कारण कांद्याच्या भज्यांमध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. जर का कोथिंबीर सुद्धा थोडीशी ओलसर असेल तरी सुद्धा भजी मऊ होतात, ती कुरकुरीत होत नाहीत. आणि आपल्याला इथे चार पाच हिरव्या मिरच्या लागतील, कारण कांद्याची भजी म्हटलं की त्यासोबत तळलेल्या हिरव्या मिरच्या हव्याच. तर भजी तळताना आपण ह्या तळून घेऊया. आणि आजच्या पदार्थातलं एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे चिमूटभर साखर. तुम्ही कदाचित वापरतही असाल, पण अगदी दोन बोटांच्या चिमटीत राहील एवढीच साखर आपल्याला ह्या भज्यांच्या मिश्रणामध्ये घालायची आहे. ही चिमूटभर साखर अगदी कमाल करून जाते, भजी खुमासदार आणि चवदार होतात. तर आता आपण कांद्याला हे सर्व मसाल्याचे पदार्थ लावून घेऊया. प्रथम मीठ घालते, चवीप्रमाणे मीठ. हा पोहे खाण्याचा चमचा आहे, त्या चमच्याने दोन चमचे तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. एक पाऊण पाऊण ते एक चमचा काश्मीरी पावडर, ही धन्याची भरड एक चमचा घातली आहे. ओवा थोडासा हातावर घेऊन आणि थोडासा असा हाताने चुरडून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान लागतो. आणि कोथिंबीर आणि अगदी चिमूटभर साखर. आता हे सर्व पदार्थ कांद्याला व्यवस्थित लावून घेऊया. तिखट आणि मीठ यामुळे कांद्याला थोडासा ओलसरपणा येतो, त्याला थोडासा रस निर्माण होतो त्यामध्ये. कांद्याला आता सर्व मसाले लावून झालेले आहेत. यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा वीस मिनिटांनंतर पाहूया. तर मंडळी, कांद्याला तिखट मीठ लावून आता पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता कांदा थोडा ओलसर झालेला आहे. आपण चांगला हाताने तो कुस्करून घेऊया. प्रत्येक सीझनला ना आपण काहीतरी ठराविक छान पदार्थ करून खात असतो. जसे थंडीमध्ये डिंकाचे लाडू किंवा अळीवाचे लाडू, उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम, कुल्फीचे प्रकार, त्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये कांद्याची भजी. आता प्रथम आपण यामध्ये तांदूळाचं पीठ घालून घेऊया. मी एकीकडे तेल तापत ठेवलेलं आहे, कारण भज्यांसाठी तेल थोडंसं जास्त लागतं आणि मग ते तापायला वेळ लागतो, म्हणून मी प्रथमच आधी तेल तापत ठेवलेलं आहे. आता यामध्ये डाळीचं पीठ म्हणजेच चण्याचं पीठ किंवा बेसन घालूया. आधी मी थोडं बेसन इथे ठेवलेलं आहे शिल्लक. या कांद्याला जेवढं लागेल तेवढंच बेसन आपल्याला घालायचं आहे. आता हे नीट मी कालवून घेते आणि मग परत आपण किती पीठ लागेल ते घालूया. अजून थोडंसं पीठ यामध्ये राहू शकतं. पुन्हा आता नीट कालवून घेऊया. आणि आता हे सर्व पीठ मी घालते आहे.
आता हे अगदी व्यवस्थित मिश्रण झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम गरम थोडंसं तेल घालायचं आहे. मी कढईमध्ये जे तेल तापत ठेवलेलं आहे त्यातलं एक पळीभर तेल मी घेते आहे. हे पहा, हे तेल अगदी गरम गरम आहे. हे आपण ह्या मिश्रणावर घालूया. अर्धी पळी घातलेलं आहे. आता हे एका चमच्याने असं व्यवस्थित कालवून घेते. आता आपलं मिश्रण तयार आहे. कढईतलं तेल पण तापलेलं आहे. आपण भजी घालायला सुरुवात करूया. तेल तापलंय का पाहूया. अगदी योग्य प्रमाणात तेल तापलेलं आहे. ही भजी अगदी अशी गोल गोल घालायची नसतात. चार बोटामध्ये येतील एवढं पीठ घेऊन, हे बघा चार बोटामध्ये असं येईल एवढं पीठ घेऊन असं कढईत सोडायचं. कढईमध्ये आपण ज्या मानाने तेल घातलेलं आहे त्या मानाने राहतील एवढी भजी एका वेळी घालायची. ही भजी थोडीशी वेडीवाकडीच असतात, अगदी गोल गोल नाही, म्हणून तर त्याला आपण खेकडा भजी असं म्हणतो. भजी आपण जेव्हा कढईमध्ये घालतो त्यावेळेला तेल खूप तापलेलं असणं आवश्यक आहे. त्यामुळे आत्ता गॅस थोडासा मोठा आहे. भज्यांवरती थोडंसं कोटिंग आलं, थोडासा रंग बदलला की मग आपण गॅस थोडासा मीडियम करूया. आता पहा थोडासा रंग बदललेला आहे. थोडासा आता गॅस कमी केलेला आहे आणि मंद आचेवर ही भजी तळून घ्यायची, म्हणजे ती आतपर्यंत व्यवस्थित तळली जातात आणि वरून कुरकुरीत होतात. ही भजी तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण आपण मंद गॅसवरती ही भजी तळतोय.
तर आता पहा, चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. मंद गॅसवरती मी ही भजी तळते आहे. चांगला रंग पण आलेला आहे आणि भजी थोडीशी झाऱ्यावरती हलकीशी लागतात तळून झाली की. मुद्दामच लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये कोणतीही तळणी थोडीशी खमंग होते. आता ही भजी झालेली आहेत, आपण काढून घेऊया. मस्तपैकी कांद्याची कुरकुरीत अशी ही खेकडा भजी. पहा किती सुंदर रंग आलेला आहे. गरमागरम भजी तयार आहेत. एका चाळणीमध्ये काढून घेते. आता भज्यांचा दुसरा घाणा तळण्यापूर्वी मध्ये मिरच्या तळून घेऊया. मिरचीला उभी खाच दिलेली आहे, म्हणजे मिरच्या तळताना बाहेर उडणार नाही. मिरच्या तळून झाल्यानंतर उरलेली भजी पहिल्याप्रमाणेच करून घेईन. मिरच्या अगदी हलक्याशा तळून घ्यायच्या आहेत, त्याचा रंग बदलेपर्यंत नाही तळल्या तरी चालतील. मिरची थोडीशी मऊसरच अशी चांगली लागते. मिरच्या तळून झाल्या, एका डिशमध्ये काढून घेते आणि यावर थोडंसं मीठ घालूया. आणि आता बाकीची भजी तळून घेते. तर बघा मंडळी, पावसाळा स्पेशल कांद्याची कुरकुरीत आणि खुसखुशीत खेकडा भजी, त्यासोबत तळलेल्या मिरच्या आणि मस्तपैकी आल्याचा गरमागरम असा चहा. कधी कधी असं होतं की आपल्याला ही भजी अगदी खायची खूप इच्छा होते, पण खूप पावसामुळे आपल्याला बाहेर जाता येत नाही. त्यावेळेला या पद्धतीने तुम्ही ही भजी अगदी नक्की करून पहा आणि अगदी बाहेरच्या सारख्याच भज्यांचा आनंद घ्या. जर का तुम्हाला ही कृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा ही कृती आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चवदार रेसिपीसह. धन्यवाद.